शिलेदारांविरोधात आज अजित पवार मैदानामध्ये उतरणार आहेत. शिरूरमध्ये कोल्हेंविरोधात, नगरमध्ये लंकेंविरोधात अजित पवार यांच्या सभांचा धडाका बघायला मिळणार आहे. शिरूरमध्ये सलग तिसऱ्या दिवशी अजित पवार तळ ठोकून आहेत, तर आज नगरमध्ये सुजय विखेंसाठी अजित पवारांच्या दोन सभा होणार आहेत. तर अजित पवार यांचे जुने दोन शिलेदार आणि त्यांच्या विरोधात आता अजित पवार आपल्याला आक्रमक पाहायला मिळतात. एकीकडे AMOL KOLHE आहेत आणि दुसरीकडे NILESH LANKE. अमोल कोल्हेंच्या विरोधात शिरूरमध्ये अजित पवार हे तळ ठोकून आहेत आणि दुसरीकडे लंकेंच्या विरोधात आज नगरमध्ये ते सभा घेत आहेत. अर्थात सुजय विखे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी होत असलेली ही अजित पवारांची सभा. आणि याविषयी अधिक बोलूया, उमर सय्यद आपले प्रतिनिधी सोबत आहेत. उमर, अजित पवार यांची होत असलेली आजची ही सभा सुजय विखेंच्या प्रचारासाठी ते येत आहेत, पण अर्थातच ही सभा या सभेकडे निलेश लंकेंच्या विरोधातली सभा म्हणून सुद्धा बघितलं जाणार आहे.
नक्कीच महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज अजित पवार अहमदनगर दौऱ्यावर आहे. दोन सभा पार पडणार आहे. विशेष म्हणजे NILESH LANKE यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर SHARAD PAWAR गटाकडून उमेदवारी मिळवली आणि सुजय विखेंच्या समोर दंड ठोपटलाय आणि त्यांच्याच विरोधात आज उपमुख्यमंत्री अजित पवार सुजय विखेंसाठी प्रचार सभा घेत आहेत. कर्जत येथे प्रचार सभा होणार आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी जय्यत तयारी देखील सुरू आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही जी सभा आहे ती रोहित पवार यांच्या कर्जत या मतदारसंघामध्ये पार पडत आहे. रोहित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवेळी अजित पवारांवरती तोफ डागली होती. त्याचप्रमाणे NILESH LANKE यांच्या संदर्भात देखील अजित रोहित पवार यांनी वेळोवेळी अजित पवारांवरती टीका केली होती आणि त्यामुळे कुठेतरी आज अजित पवार अहमदनगर दौऱ्यावर असून लंके विरोधात तसेच रोहित पवारांविरोधात अजित पवार काय बोलणार याकडे देखील लक्ष राहणार आहे. विशेष म्हणजे सुजय विखे पाटील आणि अजित पवार हे देखील आज एकाच व्यासपीठावर येणार आहे, कारण दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवारांनी सुजय विखेंविरोधात रान उठवलं होतं. मात्र दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत अजित पवार हे सुजय विखेंच्या प्रचारार्थ सभा घेत आहे आणि त्यामुळे रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये होणाऱ्या या सभेमध्ये अजित पवार काय संबोधित करणार, काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
अर्थात तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.